या या मडिलगे गावचे तुम्ही रहिवासी आहात, पंचायत समितीचे सदस्य म्हणूनही तुम्ही यापूर्वी निवडून आलेला आहात.
या की पाठीमागे उभं राहा की इथं.
गेली कित्येक वर्ष तुम्ही केपींच्या राष्ट्रवादीमध्ये एक चांगले सच्चे समर्थक म्हणून तुम्ही कार्यरत होतात आणि आज तुम्ही भाजपामध्ये प्रवेश करताय या निवडणुकीच्या तोंडावर, तर काय सांगाल, नेमकं कारण काय आहे, नाराजी आहे का?
तेरा तेरा ते चौदा वर्ष मी या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रामाणिकपणे काम करतोय आणि ह्या पक्षी वाढीसाठी सुद्धा भरपूर मी प्रयत्न केलेत. गावातला प्रत्येक शेवटचा तळागाळातला कार्यकर्त्यापर्यंत मी पोचलोय, चांगल्या पद्धतीनं काम केलंय, हे पक्ष वाढवण्याचं काम केलंय. एवढं चांगलं पंचायत समितीमध्ये काम चांगलं करून सुद्धा ह्या शेवटच्या काळामध्ये पंचायत समितीचा कार्यकाल संपून मला वाटते साडेसात वर्षाआधी दोन वर्षे दोन अडीच वर्ष इलेक्शन झाल्या नाहीत, त्यावेळी सुद्धा पंचायत समिती कार्यकाल संपून सुद्धा दोन अडीच वर्ष सुद्धा पुढची मी न थांबता, म्हणजे गेली वीस ते पंचवीस वर्ष मी न थांबता काम करतोय. आणि शेवटच्या तिकिटाच्या वेळी काही गोष्टी झाल्या, आमच्या आमच्यातले काही संदर्भ बाहेर आले आणि एक एक वेगळं वातावरण नेत्याजवळ मांडण्यात आलं की जो कार्यकर्ता कामाचा आहे आणि ह्यो वेगळा कार्यकर्ता आहे आणि कुठंतरी मला थोपवण्याचं काम ह्या पक्षानं केलं, म्हणून मी हा मोठा निर्णय घेतला. आणि समोर जर बघितलं तर भाजपा जनता पार्टी आज देशात गल्लीपासून दिल्लीपर्यंत चांगलं काम करते, म्हणून ह्या पक्षाची मी निवड केली की तळागाळातल्या माणसाची शासकीय योजना असतील, गावातल्या विकासाच्या योजना असतील, ह्या सर्व योजना तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचवणं सुद्धा आज मला गरजेचं वाटलं. कारण पद नसलं म्हणून थांबून चालत नाही, म्हणून कुठला तरी पक्ष निवडायचा तर एखादा सत्तेतला पक्ष असावा. भारतीय जनता पार्टी का निवडली तर त्यांची कामं वर दिल्लीपासून गल्लीपर्यंतच्या शेवटच्या घटकापर्यंत कामं ते करतायत, चांगल्या पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे, म्हणून मी हा भाजप पक्ष निवडलेला आहे.
तुम्ही या पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहात, हा पक्ष तुम्ही निवडलेला आहात, एवढे सच्चे समर्थक आज तुमच्या सोबत आहेत, तर नक्की काय व्हिजन घेऊन तुम्ही या पक्षामध्ये प्रवेश केला?
हा, हे बघा, पहिल्यांदा म्हणजे ह्या पक्षामध्ये काम करत असताना आज मगाशी भाषणामध्ये सुद्धा मी सांगितलं, भाजप पक्ष असा आहे की जो काम करतोय त्यालाच तो भाजप पक्ष उचलून घेतोय. आणि भाजप पक्षाचं एकच मेरिट आहे, जो काम करेल तोच पुढे जाईल. घराणेशाही, ह्यो माझा मुलगा, ती माझी बाचे, तो माझा कोणतरी नातेवाईक लागतोय म्हणून भाजप कुणालाही तिकीट देत नाही किंवा कुठल्याही पदावर बसवत नाही. आणि हा पक्ष चांगल्या पद्धतीनं काम करतोय, जो मेरिटचा कार्यकर्ता आहे त्यालाच फंड असेल, कामं असतील, हे बी जे पी सरकार देते, म्हणून मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
तुम्ही या निवडणुकीच्या तोंडावर पक्षप्रवेश केलेला आहात, तर यापूर्वीचा जो केपींचा राष्ट्रवादी शिवशाहू आघाडी जी आहे त्या आघाडीवर या पक्षप्रवेशाचा काय परिणाम होईल?
जरूर परिणाम होणार, कारण माझा एक वेगळ्या काम करण्याची पद्धत आहे. मी माणूस म्हणजे तळ हातातल्या फोडासारखा जपतोय. आज माझा एवढा निर्णय बदलला, पण माझ्या एवढ्या निर्णयामध्ये क्षणाचाही विलंब नव्हता. सर्व कार्यकर्त्यांनी मला होकार दिला, तुम्ही जाल तिकडे आम्ही येऊ, कारण माझी कामाची पद्धत, लोकांचा माझ्यावरचा विश्वास शो सार्थ करण्यासाठी मला लोकांनी माझे माझ्या पाठणं आलेले आहेत लोक आणि तो विश्वास मी खरोखर येणाऱ्या पार्टीमध्ये काम करून तो परत एकदा जिंकून दाखवीन एवढी मी अपेक्षा बाळगतो.